आज आहे दिवस तिसरा आणि आजचा नैवेद्य आहे डाळ भात, स्वीटमध्ये गोड भात केलाय, साखर भात, भेंडी मसाला आणि चवळीची भाजी. सो आजचा बाप्पाचा हा नैवेद्य. नाही बाबा, हाताने असं नाही, असं नाही, हातात घे, हातात घे, या हातात. हा सोड आता, सगळीकडे गोल गोल. हा चल, बोला बोल, खा आता, असं कर. Friends, once again welcome back to my channel Swara's World. So आज आहे दिवस तिसरा आणि आता संध्याकाळची वेळ आहे, तर आपण आरती करणार आहोत बाप्पांची संध्याकाळची. हॅलो समायरा, हॅलो बोल ना. स्वतः आरती करणार आहोत आणि नंतर आपण जाणार आहोत विक्रोळीच्या विघ्नहर्ताच्या इथे, कारण तिथे आज आहे क्ले कॉम्पिटिशन लहान मुलांचं, ज्याच्यामध्ये त्यांना लहान मुलांना क्ले माती दिली जाणार आहे आणि त्याच्यापासून त्यांना गणपतीची मूर्ती बनवायची आहे. सो पाहूया तिथे कसं काय होणार आहे. पहिले आपण आपल्या बाप्पांची आरती करून घेऊया. सो चला तर मग. मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमार. आता इथे विक्रोळीच्या विघ्नहर्ताच्या इथे आपलं ड्रॉइंग आणि क्ले कॉम्पिटिशन चालू आहे. सॉरी, गरम होत आहे. इथे चालू आहे क्ले कॉम्पिटिशन. गणपतीच्या वेगळ्या वेगळ्या मूर्त्या बनण्यात येत आहेत इथे.
नंतर करून ठेव, दोघं मिळून नाही देणार काय.
आणि आपले सगळ्यात छोटे कार्यकर्ते इथे गणपतीची मूर्ती साकारत आहेत. हॅलो कयांश, काय ड्रॉ करतोय तू? काय ड्रॉ करतोय? काय काय?
गणपती.
गणपती ड्रॉ करतोय. अरे वा, मस्त केलंयस रे. आपण पार्टिसिपेट करत आहे. ड्रॉ कर समायरा.
गणपती बनव, गणपती.
तू काय बनवते? हा, कसलं ड्रॉइंग? पण कसलं ड्रॉइंग?
मला गणपती बनवून दाखवू.
ओय, कसलं ड्रॉइंग? हे बघा समायराचं ड्रॉइंग. सगळ्यात मोठा गणपती बनवण्यात आला आहे. तुमचं नाव काय? तुमचं नाव? या मूर्तिकारांचं नाव आहे. अरे नाव सांग.
लाजतो काय?
अरे मूर्तिकार आहेस, नाव सांग. सगळ्यात मोठी मूर्ती.
आता बोला, नाही बनवत आता.
आम्ही आता जयच्या घरी आलो आहे बाप्पाच्या पाया पडायला. आज आहे सत्यनारायणाची पूजा, है ना? सो अशा प्रकारे इथे छान वेगवेगळ्या रूपात बाप्पाचं मूर्त्या साकारण्यात आलेल्या आहेत लहान लहान मुलांकडून. खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या बनवल्यात प्रत्येकाने. प्रत्येकाच्या म्हणजे मूर्तीमधनं कळतंय की एक वेगळं त्यांची आयडिया, त्यांच्या कल्पना त्यात आल्या आहेत. खूप असं छान बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यात नो एज लिमिट होतं. खूप लहान लहान मुलं पण होते. बघा, एकदम सगळ्यात छोटूसा बाप्पा, क्यूटसा. सो असे वेगवेगळे गणपती आहेत. अशा प्रकारे क्ले कॉम्पिटिशन झालं, ड्रॉइंग कॉम्पिटिशन पण झालं. याचे जे विनर्स असतील ते आपण लवकरच अनाऊन्स करू. आणि आम्ही पण आता घरून जेवून वगैरे आलो. विघ्नहर्ताच्या इथे इथे सगळ्यांचं काम चालू आहे. सगळे काम करतात, हो की नाही समायरा? आणि आम्ही आता जाऊया बाप्पाच्या पाया पडायला. सो हा आहे आपला विघ्नहर्ता, डे 3 है ना? सो हा आहे आपला बाप्पा. ओके. हो, इथे सगळे नाईट मारायला आलेत आज आणि इथे अशी सगळ्यांची मजा चालली आहे. आणि ह्या बघा, या बघा कशा बसल्यात दोघी आराम करत. कॅमेरा होता.
स्वतः साईडला झाले, आपल्याला रेकॉर्ड करते बघ ना.
आणि ही आमची आज स्पेशल गेस्ट आहे नाईटची, दिवस तिसरामध्ये. 2 दिवस नव्हती, आज आली आहे. आणि हे दोन जुगारी बघा, पोरा काम करतायत. काय म्हणजे हे आलंय बघा, काय जनरेशन वेड वेड नाही की मुली खेळतायत पत्ते आणि मुलं बिचारे करतायत कष्ट.
आणि बिचारा जय आलाय.
आणि हा जय तर खूप काम करतोय बिचारा, खूपच काम.
काय आणलं तेवढं? माय गॉड.
ते नाश्ता करून सगळे मस्त.
नाही रे निखिल,
तो बिचारा तिकडे हा, तो प्रेम खापतोय, ही गरम पाव गरम पाव नुसते बोकडावते. पाव, पाव, पाव.
तिने ना खाताना नाही ना शूट, आता शूट करते.
आणि ना शेवटच्या
ही पण शेव दे शेव दे शेव दे, पाच पाव खाल्ले.
शेवटचा घास बाकी होता ना चंदन.
बाय the way, pav bhaji कशी होती? मस्त.
थम्सअप असतं ना, बरं वाटलं असतं ना.
सायलीचं काय म्हणणं आहे याच्यावर?
सायली, तुझं काय म्हणणं आहे? तू आज पहिल्यांदा आली आहेस इथे नाईट मारायला आणि तुला चक्क पावभाजी भेटली बटर बिटर लावून.
Thank you thank you, सगळं फुकट मध्ये भेटलंय.
सागरला बांधायला किती वेळ लागला ते सांगा. घरात
सागर इकडे थोडी आहे.
सागरला घरात बांधून ठेवल्या.
जा जा जा, थम्सअप थम्सअप
चालली.
Thums Up
Thums up, free वाला फ्री वाला आहे.
चालले रे. ए जा रे, बरं नाही वाटत ते एकटी चालली.
मग तुला नाही वाटत?
पावभाजी खाल्ली हा एकदाची, आता पुन्हा त्याला खायची आहे, पण ते काही जमत नाहीये, म्हणून तो जाऊन 2 थंडे घेऊन आलाय, थंडे. आणि म्हणे आता मी खूप पावभाजी खाऊ शकतो.
ए अपूर्वा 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 व्हिडिओ कॉलवर.
आज नाईटचा नाश्ता आहे पावभाजी, पावभाजी.
हे बघ, खोललेली ना मी खुलता.
ए ए, अरे हे काय हे आहे ना. ए बाबा, मला भूक लागली.
पावभाजी बघितली आहे त्यांनी.
नेल ना कोणतरी आता उघडली.
हा उघडे उघड, मी बंद केली.
गाडी. गाडी झोपते नाही माझ्या मांडीवर.
सो गाईज, आजचा दिवस जसं की आपण लागोपाठ 2 दिवस तुम्ही बघत असाल, लास्ट एंडिंग जे आहे ते मी इथेच येऊन घेते विघ्नहर्ताच्या इथे. सो डे 3चा आजचा हा ब्लॉग असा होता, काहीसा खूप धावपळीचा होता आजचा ॲक्च्युली दिवस, कारण उद्या आहे सत्यनारायणाची पूजा आमच्याकडे आणि त्याच्या गोंधळात आम्ही होतो. तर मला आज जास्त काय व्हिडिओज वगैरे घेता नाही आले. संध्याकाळी पण इथे कॉम्पिटिशन चालू होते, आम्ही थोडेसे मी क्लिप्स घेतले, बट बाकीचे मला ॲट the एंडपर्यंत मला थांबू नाही शकली. म्हणून आता आपण बघितलं की कसे छान छान अशा बाप्पाच्या मूर्त्या इथे केल्या आहेत आणि याचे विनर्स बघूया कोण असतील. सो आजचा डे 3चा व्लॉग इथेच थांबवूया. आपण भेटूया आपल्या उद्याच्या व्लॉगमध्ये, म्हणजे डे 4 बाप्पाचा. हो ना? हां, उद्या आहे आपल्या घरी पूजा. काय आहे?
पूजा. सो सगळ्यांनी या आमच्याकडे पूजेला सत्यनारायणच्या आणि बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि आपण भेटूया आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. Till then stay tune, bye. Ganpati Bappa Mangal Murti.
Morya. Morya.
उंदीर मामा की ये.
जय.
Good night everyone.
Good night.